नमस्कार, मी पूनम तुमचं Poonam Basic Recipesमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आषाढ महिना चालू झाला की आपल्या सगळ्यांकडे आखाड तळला जातो. त्यासाठी आज आपण खुसखुशीत कमी तेलकट टम्म फुगलेल्या गुळाच्या पुऱ्या बनवणार आहोत. ह्या बराच वेळ अशाच टम्म फुगलेल्या राहतात आणि चवीला तर खूप छान लागतात. चला तर मग वेळ न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी आपल्याला गॅसवर एक कढई ठेवायची आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची. यामध्ये आपल्याला 1 कप बारीक चिरलेला गूळ, त्यामध्ये अर्धा कप इतकं पाणी टाकायचं आणि मंद आचेवर हा गूळ फक्त आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे. याचा पाक वगैरे बिलकुल तयार करायचा नाही, नाही तर मग पुऱ्या खूप कडक होतात. फक्त गूळ मेल्ट करायचा आणि गॅस बंद करून द्यायचा आहे आणि रूम टेम्परेचरवर हे आपल्याला गार करून घ्यायचं आहे. दुसऱ्या एका बाउलमध्ये मी सुरुवातीला 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा कप गव्हाचं पीठ मी बाजूला काढणार आहे. एकदम मी पीठ वापरणार नाही, आवश्यकतेनुसार लागलं तरच टाकणार आहे. बऱ्याचदा जर पिठाची क्वांटिटी जास्त झाली तर मग या पुऱ्या गोड लागत नाही खाताना, त्यामुळे पीठ मी नंतर वाढवणार आहे लागल्यावर. यामध्ये पाव कप बारीक रवा टाकायचा, चिमूटभर मीठ टाकायचं आहे आणि वेळेवर असं थोडंसं जायफळ किसून टाकायचं. साधारण पाव चमचा इतकं जायफळ टाकायचं. जायफळामुळे या पुरींना चव खूप छान येते. ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालेल. सुके जिन्नस आधी मिक्स करायचे. आता बघा, यामध्ये 2 मोठे चमचे साजूक तूप अगदी कडकडीत गरम करून टाकायचं आहे. यामुळे काय होतं की पुऱ्या खूप खुसखुशीत होतात. आपण नॉर्मल मिठाच्या पुऱ्या करतो तेव्हा तेल गरम करून टाकतो, पण आपण या ठिकाणी गुळाच्या गोड पुऱ्या करत आहोत, त्यामुळे साजूक तूप टाकलं आहे. साजूक तुपामुळे याला चव छान येते. नसेल साजूक तूप तर तेल वापरलं तरीही चालेल. आणि हे तूप चांगलं या पिठाला असं चोळून घ्यायचं आहे. आणि मग जे रूम टेम्परेचरवर गार झालेलं पाणी आहे गुळाचं, ते आपल्याला असं चाळणीने गाळूनच टाकायचं आहे. बऱ्याचदा गुळामध्ये बारीक कचरा असण्याची शक्यता असते, त्यामुळे शक्यतो ते असं गाळूनच टाकायचं आहे. तर सर्व पाणी मी यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. आधी सुरुवातीला एकदा मिक्स करून बघायचं. खूप सैलसर वाटत असेल तरच आवश्यकतेनुसार पीठ वापरून याची आपल्याला कणिक मळायची आहे. खूप घट्टही मळू नका आणि खूप सैल पण मळू नका. मीडियम अशी आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे, कारण यामध्ये आपण रवा टाकला आहे, नंतर तो अजून फुलतो आणि मग ही कणिक खूप अशी घट्ट होते. तर जर समजा काही कारणाने ही कणिक खूप घट्ट वाटत असेल तर थोडासा पाण्याचा हात लावून मळून घेतली तरीही चालेल. आता कणिक मळली गेली की यावर काय करायचं, झाकण ठेवायचं आणि अर्ध्या तासासाठी रेस्ट करायला ठेवायचं. बघा, मी वरतून पाव कप इतकं पुन्हा पीठ वापरलं आहे. एकूण म्हणाल तर मी या ठिकाणी गव्हाची कणिक ही 2.25 कप इतकी वापरलेली आहे. एक अर्धा तास झालेला आहे, पीठ छान मुरलेलं आहे. पुन्हा याला चांगलं मळून घ्यायचं आहे. यातला एक मोठा गोळा बाजूला काढायचा आणि हातावर याचा असा गोल ओंडा तयार करून घ्यायचा आहे. आणि आता आपण याची पोळी लाटून घेणार आहोत. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी वरतून थोडीशी खसखस भुरभुरून टाकली आहे. ही लावणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही लावली तरीही चालेल. आणि एका आता छोट्या वाटीने आपण याला कट करून घेणार आहोत. ज्या वाटीला कडा आहे त्याच वाटीने आपल्याला याला कट करायचं आहे. अशा काही पुऱ्या आपल्याला तयार करून घ्यायच्या आहे आणि मग त्या तळायला घ्यायच्या आहे. खूप जाड पुऱ्या ठेवल्या तर त्या आतून कच्च्या राहतात आणि खूप पातळ केल्या की मग त्या जास्त वेळ टम्म फुगलेल्या राहत नाही, त्यामुळे मीडियम थिकनेसच्या ठेवायच्या लाटून. आता मीडियम फ्लेमवर तेल गरम करून घेतलं आहे. असं झाऱ्याने काय करायचं, त्यावर तेल सोडत जायचं आणि बघा अशी एकदम एक एक पुरी आपली अशी टम्म फुगते. आता ह्या गुळाच्या पुऱ्या आहे म्हणून ह्या लवकर तळल्या जातात, त्यामुळे गॅसची फ्लेम मीडियम ठेवा आणि जाड पुऱ्या केल्या असतील तर त्या आतून कच्च्या राहू शकतात, त्यामुळे त्या व्यवस्थित तळून घेणं खूप गरजेचं आहे. तर अशा प्रकारे सर्व पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे आणि गरमागरम सर्व करायच्या आहे. रव्यामुळे बराच वेळा अशाच टम्म फुगलेल्या राहतात. तुम्हीसुद्धा करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.